विश्वदर्पण, निर्भीड पत्रकारिता, सत्याच्या बाजूने.
नमस्कार, मी पल्लवी हाके vishwa darpan news चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज विश्वदर्पणची टीम उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील सास्तुर या गावी गेली आहे. सास्तुर येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असून एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला. पीडितेची प्रकृती गंभीर असून आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी नातेवाईक करत आहेत. त्याचाच हा ग्राउंड रिपोर्ट.
सास्तूर या गावामध्ये आपण पीडितेच्या कुटुंबाच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या नातेवाईकांना आपण या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्या दुःखामध्ये आपण तर सहभागी आहोतच, तर त्यांचे जे नातेवाईक आहेत ते आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, त्यांना आपण बोलणार आहोत आणि या प्रकरणाविषयी देखील आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांचं शासनाकडे काय मागणं आहे हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नेमकं शासनाकडे आता या प्रकरणाच्या बाबतीत तुमची काय मागणी आहे, जे आरोपी आहेत त्यांच्या संदर्भात?
त्या गुन्हेगाराला शिक्षा द्यावं. आम्ही काय करून खाणारी माणसं, आम्हाला काहीच माहीत नाही. रानातून आल्यावरच आम्हाला माहीत झालं. पुन्हा ती लातूरला त्यांनी नेले लोकांनी, मग आम्ही मागून पुन्हा गेलो. जी काय आहे ती करावं, गावातले सहित आरोपी त्याला फाशी शिक्षा द्यावं.
घडलं हे प्रकरण म्हणजे किती दिवस आहे आणि इथल्या पोलीस स्टेशनमध्ये लगेच तुमचा गुन्हा नोंद करण्यात आला का?
नाही नाही.
मग नंतर गुन्हा किती दिवसांनी नोंद झाला?
दोन दिवस, तिसऱ्या दिवशी झालं.
तिसऱ्या दिवशी गुन्हा नोंद करण्यात आला. आणि आता मुलीची जी प्रकृती आहे ती कशी आहे?
लई गंभीर आहे.
मुलीची प्रकृती अतिशय गंभीर आहे आणि शासनाकडे देखील त्यांनी आत्ताच मागणी केली आहे की त्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे कृत्य आहेत ते पुन्हा होऊ नये यासाठी शासनाने देखील याची गंभीर दखल घेतली पाहिजे, मागणी नातेवाईकांच्या वतीने या ठिकाणी करत आहे. कॅमेरामॅन प्रशांत सोबत मी सुशील सूर्यवंशी, vishwa darpan news, Latur.
विश्वदर्पणची टीम सास्तूर येथील प्रत्येक घटनेची अपडेट देणार आहे. पाहत रहा vishwa darpan news.
विश्वदर्पण, निर्भीड पत्रकारिता, सत्याच्या बाजूने.